मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष आणि राज्याचे उपाध्यक्ष सन्मान्य अशोक देडेजी, आमचे सहकारी मित्र भाजपचे नेते सन्मान्य विक्रम काका शिंदेजी, मला आपल्या सगळ्यांची नावं घेता येण्यासारखी आहेत. म्हणजे पुढे बसलेले मडुभल्ले साहेब असतील, हानवते असतील, युडी गायकवाड साहेब असतील किंवा आमचे मित्र बसवंतप्पा उभाळे असतील, पण वेळेचं भान ठेवून व्यासपीठावर उपस्थित म्हणून भोसले साहेब आपला उल्लेख करणार नाही असं नाही. सर्व प्रमुख पाहुणे, मान्यवर, कार्यक्रमाला उपस्थित सर्व लातूरकर किंवा रेणापूरकर बंधू भगिनी, ज्यांनी आपल्या सर्वांना इथे एकत्रित बोलवलं ते आमचे सहकारी मित्र, या न्यूज चॅनलचे मुख्य संपादक सुधाकर फुलेजी, त्यांचे दुसरे संपादक सन्माननीय वाल्मिक केंद्रेजी, त्यांचे चिरंजीव, त्यांचे सर्व सहकारी आणि अत्यंत समयसूचकतेनं मनातनं जे सूत्रसंचालन करतायत ते आमचे सहकारी मित्र सन्मान्य लहानेजी. इथं ज्यांची ज्यांची मनोगत व्यक्त झाली आराध्य साहेब, त्यांना मी समर्थन दिलं तरी माझं मनोगत पूर्ण होण्यासारखं आहे. पण आप्पा बऱ्याच दिवसाच्या नंतर रेणापूरमध्ये महाविकास आघाडी सोडून आता महायुतीमध्ये सामील झाल्यानंतर पहिल्यांदा मनोगत व्यक्त करण्यासाठी उभा आहे. कार्यक्रमाचा व्याप्ती खूप मोठी असल्यामुळं आणि वेळेचं बंधन असल्यामुळं काय किती आणि बोलावं हा विचार मनामध्ये डोकावतो. सुरुवातीला सगळ्या जगामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये जी अस्थिर परिस्थिती सामाजिक, राजकीय म्हणा किंवा ती दूर करण्याच्यासाठी अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून समाजामध्ये एकोपा निर्माण व्हावा म्हणून ज्या ज्या समाजातल्या समाज घटकांनी विविध क्षेत्रामध्ये आपल्या कौशल्यातनं, आपल्या गुणवत्तेनं गुणवत्तेची कास धरली, त्या सर्व गुणवत्ताधारकांचं राजमंत्राच्या वतीनं आणि माझ्या वतीनं मी पहिल्यांदा हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आपल्या माध्यमातून एक चांगला समाज घडण्याची प्रक्रिया लातूरमधून सुरू होईल. मला याचा सार्थ अभिमान आहे की मी लातूरचा आहे. या मातीनं, इथल्या पाण्यानं आपल्यामध्ये हे गुणधर्म निर्माण केलेले आहेत की जो ज्या क्षेत्रामध्ये जाईल तो त्या क्षेत्रामध्ये आपल्या कर्तृत्वानं नाव कमवल्याशिवाय राहणार नाही.
खरं म्हणजे व्यक्तिमत्वाची जी उतरण असते किंवा ठेवण असते ती त्याच्या वागण्या बोलण्यावरती आणि त्याच्या विश्वासार्हतेवरती अवलंबून असते. आणि त्या दृष्टीनं जो ज्या क्षेत्रात जाईल तो त्या क्षेत्रामध्ये आत्मविश्वासाने आणि इमानदारीने जर त्यांनी काम केलं तर त्याला यश प्राप्त होतं. आणि म्हणून या समारंभाच्या माध्यमातून मला असं नमूद करावं असं वाटतं की लातूर आणि रेणापूर हे दोन मतदारसंघ पूर्वी देणाऱ्याच्या यादीत होते. आप्पा, आता तुमच्या माध्यमातून पुढे या भूमीची पावनभूमी आणि पाणी आणि इथल्या मातीचा गुण तुमच्या माध्यमातून की परत मागणाऱ्याच्या भूमिकेतून देणाऱ्याच्या भूमिकेमध्ये येऊ अशी आपल्याला शुभेच्छा देतो. खरं म्हणजे मी का बदलला पक्ष, बाबासाहेबाचा युडी साहेबांनी उल्लेख केला, मला काही वाचणार नाही. भाकरीला महत्व द्यावं का स्वाभिमानाला? ज्या ठिकाणी स्वाभिमान राहिला नाही तो पक्ष बदलला आणि आज महायुतीमध्ये आलो. महायुतीमध्ये आल्यानंतर काय फरक पडला आप्पा? मी स्वतःच वाहवा करणार नाही. महाविकास आघाडीमध्ये असताना चार आमदार यायचे, आम्ही आपल्याकडे आल्यानंतर पाच आमदार आले, सहावा राहिला. खासदार सुद्धा काय निवडून घेऊ शकले नाहीत, माझ्यापेक्षा जास्त कल्पना आपल्याला आहे. पण आपल्याकडे बघितल्यानंतर मला काय आठवतं, नहुष राजाची एक गोष्ट आहे. नहुष राजांना खूप कठीण तपश्चर्या केली. महाराज माझ्यापेक्षा चांगला आपल्याला माहिती असेल, मी साहित्यिक नाही, आध्यात्मिक नाही, सहज सरळ जे पटतं ते वागणारा बोलणारा कार्यकर्ता आहे. त्यांना इंद्रासन प्राप्त झालं, पण त्याच्यात एक शर्त होती की ते इंद्रासनावर जाण्याकरता ऋषीमुनींच्या पालखीमध्ये बसून जायचं होतं. नहुष राजा एवढे इंद्रासन मिळाल्यामुळे प्रभावित झाले आणि घाईमध्ये लवकर चला म्हणून त्यांची लात लागली ऋषीला. आणि त्याला एक अट होती, ती पालखी जर ऋषीमुनींनी खाली ठेवली तर इंद्रासन जाईल. ती चुकून नहुष राजाची लात लागली आणि पालखीने राग ऋषीने रागाने येऊन ती पालखी खाली ठेवली.
आणि इंद्रासन गेलं, त्यावेळेला जी भावना नहुष राजाच्या मनामध्ये निर्माण झाली तिला फार महत्व आहे. गेली वीस वर्ष महाविकास आघाडीत असताना आपल्याला विरोध केला, महायुतीत आल्यानंतर आपल्याला मदत केली. आणि नहुष राजांनी काय सांगितलं, गिरने को महत्व नहीं देना चाहिए, उठ के खड़े रहने को महत्व देना चाहिए. अखंड पंधरा वर्ष आपण संघर्ष केला, लोकांच्या मध्ये विश्वास निर्माण केला आणि लातूर ग्रामीणचे आमदार म्हणून आपण निवडून आला. अत्यंत चांगल्या मताधिक्याने निवडून आला. त्याबद्दल आपलं पहिल्यांदा रेणापूर नगरीमध्ये हार्दिक अभिनंदन करतो, आपल्याला शुभेच्छा देतो. आपल्या माध्यमातून लातूर जिल्ह्याचा विकास तर पुढे जाईलच, पण मराठवाड्याचा अनुशेष सुद्धा आपण पूर्ण कराल असा आत्मविश्वास व्यक्त करतो. खरं म्हणजे खूप काही बोलता येण्यासारखं आहे. पत्रकारिता कशी झाली, काय झाली, त्याचा उल्लेख एवढी आपण केलेला आहे. त्याला समाजाचं, समाजामध्ये घडणाऱ्या घटना जशाच्या तशा पुढं मांडण्याचा जो अधिकार जसा साहित्यिकाला आहे तसं पत्रकाराला आहे. त्याच्या पुढं एक अधिकार त्याला आहे, त्याला वॉचडॉग म्हणतात. म्हणजे ऑडिटरचं काम, सामाजिक ऑडिटरचं काम पत्रकार करत असतो. आणि आता तंत्रज्ञानाच्या युगामध्ये तुम्ही त्याची ओळख घेतली आणि न्यूज चॅनल सुरू केला. पण असं म्हणतात की डिजिटलच्या ज्या काही आपल्याकडे मीडिया उपलब्ध आहे त्याच्यावरती विश्वासार्हतेचा प्रश्नचिन्ह आहे आणि तो विश्वासार्हता सुधाकररावजी तुमच्या माध्यमातून परत निर्माण होईल ती अपेक्षा करत असताना त्यांचा माझा फार संपर्क नाही, पण ते मला फोन करून घेऊन शोध पत्रकारितेच्या निमित्ताने आले. त्यांनी मला असं विचारलं, वैजनाथराव शिंदे आणि तुम्हाला खरंच आमदार अमित देशमुखांनी गाडीतून उतरवलं होतं की नाही?
मी कधीच सांगू शकणार नाही.
नाही, माझी आता आपली ओळख वाढलेली आहे. माझा सन्मान जेवढा विलासराव देशमुखांनी केला तेवढा कोणी केला नाही. मी तसा स्ट्रेट फॉरवर्ड आहे. कुठं जन्मावं कुठं मोठं व्हावं हे माझ्या हातात नाही, तुमच्या हातात नाही, पण कोणापाशी बसावं आणि जिथं बसावं तिथं इमानदारीनं बसावं एवढं माझ्या हातात आहे. त्या दृष्टीनं मी त्यांना सांगितलं की ते कुठून आणि कसं आलं ते जाहीर सांगणार नाही. मी त्याच्यावरती केस केली. सुशील कुलकर्णींनी येऊन आणि पुण्यनगरीच्या मान्यवरांनी येऊन मला खाजगी जे सांगायचं ते सांगितलं. मी ती केस परत घेतली. असं जर घडलं असतं आप्पा, एकोणीसला नाही तेव्हाच मी पक्ष सोडला असता. आणि त्यामुळं मी त्यांना जो खुलासा केला तो खुलासा ऐकल्यावर लातूरमधल्या अनेक मान्यवरांनी मला फोन केलेला. मला त्या दिवशी असं पटलं की फुले साहेब सत्य शोधण्याच्यासाठी कष्ट घेतात, म्हणजे ते विश्वासार्हता न्यूज पुढे ठेवतात किंवा माहिती देतात. त्यामुळं राजमंत्र हे न्यूज चॅनल कमी वेळात अल्पावधीत लातूरमध्ये प्रसिद्ध होत आहे. त्याला माझ्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांनी खंत व्यक्त केली, अहो तुम्ही आम्ही मंडळी जर चुकलो तर अत्यंत निर्भीडपणानं तुम्ही आमच्यावरती टीका करा, तो पत्रकारांचा अधिकार आहे. फक्त जे समाजात करतंय त्याचं दर्पण समाजाच्या पुढे गेलं पाहिजे, नाहीतर मग जर त्याची विश्वासार्हता नसेल तर आपल्याला यश मिळणं कठीण जाईल. एवढा एक बंधूच्या नात्यानं सल्ला आपल्याला देतो. आणि या ठिकाणी आपण मला बोलवलं, खरं म्हणजे आता अतिवृष्टी झाली आहे, त्याबद्दलची सरकार दखल घेऊन योग्य ती काळजी करत आहे. लोकप्रतिनिधींना आम्ही परवा भेटलो आहोत, मराठवाड्याच्या अनुशेषाबद्दलही आम्ही आपल्याला विनंती केलेली आहे. आणि त्या दृष्टीनं गायकवाड साहेब, मी काय तुमचा मुद्दा खोडून काढणार नाही, हे ते व्यासपीठ नाही. महायुतीमध्ये सामील झाल्याच्या नंतर लातूरचं वैभव परत निर्माण झालं पाहिजे, लातूरचा विकास परत महाराष्ट्रामध्ये स्पष्टपणाने दिसला पाहिजे. आणि त्या दृष्टीनं या सरकारनं दमदार पावलं उचललेली आहेत, त्याची उजळणी आप्पा करतील, मी त्याच्यावरती काही बोलणार नाही. फक्त एक माहिती आपल्याला सांगतो, लोकशाही म्हणजे बाबासाहेबांनी सांगितलं, लोकशाही म्हणजे निवडणं निवडून येणं निवडणूक एवढं मर्यादित न करता चांगला कल्याणकारी समाज निर्माण करणं. आज काय परिस्थिती आहे, वैयक्तिक मत आहे माझं, प्रत्येक माणूस कुणाकडे तर काहीतरी मागतो आहे. मदत मागणारा समाज निर्माण करण्यापेक्षा मदत करणारा समाज तुम्हाला मला निर्माण करता आला पाहिजे. या भूमिकेतनं पुढे जात असताना एकच खुलासा करतो, जे कोणी आज महाविकास आघाडीचे नेते आहेत आपल्याला कॉन्टॅक्ट करणार नाही. जनसुरक्षा कायद्याला विधान परिषदेमध्ये कोणीही विरोध केला नाही, फक्त एक आमदार मार्क्सवादी पक्षाचे त्यांनी विरोध केला, एवढी फक्त आपल्याला माहिती राहू द्या. आणि या ठिकाणी हा मी सुदैवानं त्या दिवशी मुंबईमध्ये होतो.
दोन्ही सभागृहामध्ये.
माझी स्वतःची मतं आहेत, मी स्पष्टपणाने मांडत असतो. तसा मी गोपीनाथराव साहेबांचा सुद्धा वकील राहिलेला आहे. विलासराव साहेबांचा सगळं कायदेशीर भाग मी सांभाळत होतो आणि त्यामुळं मला आपल्याला एवढी विनंती करायची आहे, दुभंगलेला समाज आपल्याला एकत्र करायचा असेल तर आपण जे बोलतो तसं वागण्याचा जर प्रयत्न केला तर जे समाजामध्ये आज अस्थिरता आहे, गोंधळ आहे, तो निश्चितपणानं दूर होईल असा आत्मविश्वास आपल्यामध्ये व्यक्त करतो. आपण बोलवलं, सन्मान केला आणि तोही महाराष्ट्राच्या भविष्यातल्या नेत्याच्या हस्ते, महाराजाच्या हस्ते केला, म्हणून आभार व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बोत्रे साहेब.